ओम सिद्धनाथाय नमः. गुरु महाराज का आदेश. मी ज्योतिष मार्गदर्शक Rahul guruji Khandvikar. श्रावण महिन्यातला सगळ्यात महत्त्वाचा उपाय मी आज तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. श्रावण महिना यायचं म्हणलं की प्रत्येक लोकांची एक उत्सुकता असते, स्त्रियांची पुरुषांची एक उत्सुकता असते, काही काही ना काहीतरी आपण श्रावण महिन्यात उपासना केली पाहिजे. श्रावण महिन्यामध्ये उपासना ही अतिशय फलदायी ठरते, ही प्रत्येकालाच माहीत आहे. पण विशेष आपण श्रावण महिन्यामध्ये उपासना कशा पद्धतीने केली पाहिजे, ती कशी केली पाहिजे आणि त्याच्यातून आपल्याला कसे फायदे होतील हे आज आपण जाणून घेऊया. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला मदत होईल. चला तर जाणून घेऊ श्रावण महिन्याचा उपाय. भरपूर लोक, भरपूर जणांना माहिती आहे श्रावण महिन्यामध्ये फक्त महादेवाचीच उपासना करायची, बाकी अन्यथा कुठल्या देवाची उपासना करायची आवश्यकता नाही, असे प्रत्येक जणांच्या डोक्यामध्ये असतं. पण नवनाथांनी सुद्धा श्रावण महिन्यामध्ये एक उपासना इतकी आवर्जून सांगितलेली आहे, ती भरपूर लोकांना माहीतच नाही. जसं आपण श्रावण महिनाभर महादेवाची उपासना करतो, पण महादेवाची उपासना करत असताना अर्धांगिनी असलेली पार्वती म्हणजे भगवती दुर्गा ह्या देवतेची आपण उपासनाच करत नाही. मग आपण फक्त महादेवाचं सोमवार करणे, महादेवाला लघुरुद्राचा अभिषेक करणे, अन्यथा महादेवाच्या मंदिरात जाऊन बेल वाहणे, हे आपण सगळ्या पूजा करतो, पण आपण देवीची उपासना मात्र श्रावण महिन्यामध्ये करत नाही. मग देवीची उपासना केल्यावर आपल्याला काय फलाची प्राप्ती होणार आहे? आता सगळ्यात महत्त्वाचं आहे की प्रत्येक व्यक्तीला ही धनाची अडचण आहे. धन द्रव्य ह्याच्या बाबतीतच प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक स्त्री अडकलेली आहे. कोण ना कोणतरी कर्जात अडकलेलं आहे, कोण ना कोणतरी व्यवसायाच्या बाबतीत अडकलेलं आहे, कोणाचा ना कोणाचा तरी पैसा अडकलेला आहे. आपल्याला होईल पाहिजे तशी धनाचे लाभच आपल्याला होत नाही. मग त्याच्यामधून अतिशय चिंता केली की शुगर वाढणे, बीपी वाढणे, हळूहळू आपल्याला आयुरारोग्य बिघडणे. आपण आयुरारोग्याकडे दुर्लक्ष करतो आणि आपले दोन्हीही गोष्टी चिंतित राहतात. एक तर धनाची चिंता राहते आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आयुरारोग्याची काळजी होणे. मग श्रावण महिन्यामध्ये ही उपासना जो व्यक्ती करेल त्याला वर्षभर धनाची चिंता राहणार नाही आणि वर्षभर आयुर आरोग्याची चिंता राहणार नाही. मग काय उपासना आपल्याला करायची? भगवती महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या तिन्ही देवतेंचा आशीर्वाद आपल्याला घरात असला की आपण सुख, समृद्धी आणि समाधान आणि उत्तम आयुरारोग्य जगायची सुरुवात करतो. महालक्ष्मी आली की महाकाली उत्तम आयुरारोग्याला साथ देते.
आणि साथ दिली, बुद्धिमत्ता चालली की ज्ञान ऑटोमॅटिक आपल्याला फलाची प्राप्ती होते. मग आपण हुशार ठरतो, आपली कीर्ती होते, ही सरस्वती देवतेची कृपा आपल्यावर होते. या तिन्ही देवतेची उपासना आपण श्रावण महिन्यामध्ये केली की त्या फलाची प्राप्ती आपल्याला द्विगुणित फलप्राप्ती होते. मग शास्त्र असं सांगतं, इतर महिन्यामध्ये आपण केलेली उपासना ही एकदाच फलदायी ठरते, पण श्रावण महिन्यामध्ये उपासना केल्याच्या नंतर ती दस पटीनं फलाची प्राप्ती होते. चला तर मग जाणून घेऊ उपासना काय करायची आहे. आपल्याला श्रावण ज्या दिवशी चालू होणार आहे त्या दिवशी ही उपासना चालू करायची आहे आणि श्रावण ज्या दिवशी संपणार आहे त्या दिवशी उपासना आपल्याला संपवायची आहे. तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की आपल्या घरामध्ये तांब्याची प्लेट असते, आपण जे देव धुतो त्याला तामण म्हणतो. त्या तामणामध्ये आपल्याला गच्च तांदूळ भरायचे. तांदूळ भरल्याच्या नंतर आपल्याला हळदीनं त्याच्यावर चांदणी काढायची आहे, त्याला अष्टकोन म्हणतात, त्याला चांदणी काढायची आहे. आणि ती चांदणी काढल्याच्या नंतर त्या अष्टकोनावर म्हणजे चांदणीवर आपल्याला तीन सुपाऱ्या ठेवायच्या आहेत, ती महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती म्हणून. आणि एक एक कलश घ्यायचा आहे आपल्याला, तांदळा खाली चौरंग, चौरंगावर ब्लाऊज पीस टाका, लाल टाका, हिरवं टाका, कुठल्याही रंगाचं टाका, फक्त काळं आणि पांढरं टाकू नका. त्याच्यावर तांदळाची रास करा, एक तांब्याचा कलश त्याच्यावर ठेवा, आंब्याचे फांटे मात्र त्याच्यामध्ये घाला, विड्याचे पानं घालू नका कलशामध्ये. त्याच्यानंतर ती जी तांब्याची प्लेट आहे, तांबण आहे तांदळानं भरलेलं, ते त्या कलशावर ठेवा. महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती म्हणून तिची पूजा करा. हळदी कुंकू व्हा, पाणी घाला, हळदी कुंकू व्हा, लाल फूल व्हा, लाल पिवळं कुठलंही फूल आपल्याला चालतं, वस्त्रमाळ घाला, अत्तर लावा, हळदी कुंकू वाहून त्याची पूजा करा. त्यानंतर दूध आटवून, पहिल्या दिवशी दूध आटवायचं आहे, दूध आटवून दुधाचा नैवेद्य म्हणजे खिरीचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे देवाला. आणि खाली येत आहे स्क्रीनवर जो मंत्र, त्या मंत्राचा जप मात्र आपल्याला सोळा माळी म्हणजे सोळाशे वेळेस दररोज करायचा आहे. ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र आहे. हा मंत्र मनातल्या मनात म्हणायचा आहे. ह्याच्या सोळा माळी जप करायचा आहे. जो कोणी ह्याची उपासना करणार आहे, म्हणजे पुरुष असो या स्त्री असो, त्यांनी लाल कपडे घालूनच ही उपासना करायची आहे. जप चालू झाल्याच्या नंतर सोळा माळी होईपर्यंत आपल्याला उठायचं नाही, थांबून थांबून जप करायचा नाही. ही उपासना आपल्याला सकाळीच करायची आहे, जेवायच्या आधीच करायची आहे. पहिल्या दिवशी पूजा मांडली, दुसऱ्या दिवशी फक्त निर्माल्य फुलं काढून टाकायची, तर नवीन फुलं व्हायचे, हळदी कुंकू व्हायचंय, नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दुसऱ्या दिवशी तुम्ही साखरेचा दाखवा, पेढ्याचा दाखवा, अन्यथा काही शिरा करून काही करून तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. ते दाखवल्याच्या नंतर मात्र हा जप झाला की तुम्ही कापराची आरती करायची आहे.
देवीची आरती येत असेल तर देवीची आरती म्हणून तुम्ही आरती करा. हे मात्र पहिल्या दिवशीपासून ते श्रावण संपेपर्यंत ही आपल्याला उपासना करायची आहे. उपासना झाल्याच्या नंतर ही जी काही पूजा आहे ती वाहत्या पाण्यात सोडून द्या, नाहीतर जवळ कोणी आपले ब्राह्मण असेल त्यांना ती पूजा देऊन टाका. ही उपासना एक महिनाभर करायची आहे. ह्या उपासनेमध्ये नियम सगळ्यात महत्त्वाचे असे आहेत की ब्रह्मचार्याचं पालन पाळणे, त्यानंतर अभक्ष भक्षण न करणे. श्रावण महिन्यात तसं कोणीच करत नाही, पण सांगणं काम आहे. त्यानंतर ही उपासना करत असताना आपण ही उपासना करत आहोत म्हणून बाहेर कोणाला ही उपासना सांगायची नाही. आणि आपल्या काय मनात संकल्प आहे, जप झाल्याच्या नंतर मनातली इच्छा त्या देवतेंना बोलायची आणि आमची इच्छा ही पूर्ण होऊ द्या म्हणून ही उपासना करायची. आपल्याला ह्या उपासनेचं निश्चित फलाची प्राप्ती होईल. अधिक माहितीसाठी संपर्क करा. धन्यवाद.